नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघणार आहोत. कानडी भाषेतून आलेले, गुजराती भाषेतून, तमिळी भाषेतून आणि तेलुगू आणि हिंदी, हे सर्व क्वेश्चन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे. हे सर्व शब्द अगोदर आपण कानडी भाषेतून आलेले शब्द बघूया. तूप आहे, अन्ना, अप्पा, अक्का आहे, ताई, कांबळे. कांबळे सरनेम पण असतो बघा खूप लोकांची. कानडी कांबळे यावरून पण लक्षात ठेवू शकता. किल्ली, गाजर, खलबत्ता. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ज्यांनी वाचलेले आहेत त्यांना माहिती आहे खलबत्ता येतो म्हणून, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये आलेला आहे. उत्ताप्पा, गुडी, गुंडी, उसळ आहे, पगडी, खळ, भाकरी आहे, चाकरी. गुजराती बघूया आता. घी आहे, दादर, शेट, दलाल, डब्बा, रिकाम टेकडा. रिकाम टेकडा खूप ठिकाणी आलेला आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये. अफरातफर आहे बघा, इजा, लागवड आहे, खादी, सदरा, मावा, पिशाच, माळा, हवेली, हरताळ, भिशी, बरकत. आता पुढे बघूया तमिळी. चिल्ली पिल्ली हे बघा तमिळी भाषेमधून आलेलं आहे. चिल्ली पिल्ली हे देखील आलेलं आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर ज्यांनी वाचले त्याला तेव्हाच कळेल. सार आहे, मठ्ठा आहे, अरिंग मिरिंग आपण म्हणत नाही का, लहान असताना आपण म्हणायचो अरिंग मिरिंग लोंगा चिरिंग, तसंच आता अटक मटक चवळी चटक असले कोणतीही ट्रिक लावा, कारण की एका मार्काला येतं, खूप महत्त्वाचं आहे. एल्मा आहे, एल्मा पेल्मा, औटक चौटक आहे, पिल्लू आहे, मळा, भेंडी आहे आणि मांजरपाट इत्यादी. आता तेलुगू. टाळा आहे, अनारसा, अनारसा आलेला आहे बघा, किडूक मिडूक देखील आलेला आहे अगोदर क्वेश्चनमध्ये. गदारोळ आहे, कुलकर्णी आहे, टाळे, परमपोळ आहे, गजगा आहे, तांडेल, मुंड पण आहे, शिकेकाई आहे आणि वखट. हिंदीमधून आलेले आहे बघा, भाई, बेटा, बच्चा आहे, मिलाप, तपास, दिल आहे, दाम, करोड, और आणि बात इत्यादी.
तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. यावर ट्रिक बनवू शकता तुम्ही, ट्रिकच्या माध्यमातून शिका, कारण की एक मार्क तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरेल. आणि सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चांगला पेपर सोडवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या छोट्याशा ह्या प्रयत्नाला थोडं पुढं घेऊन चला. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.